संवाद साधा.
नाचणे जिल्हा परिषद गटातील मंगळागौरीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय मान्यवर आणि मोठ्या संख्येने उपस्थित माझ्या सर्व महिला भगिनी, मला तर खरं असं वाटलं होतं की कार्यक्रम संपलेला आहे म्हणून मी येणार नव्हतो. पण इथं आल्यानंतर लक्षात आलं की माझ्या गाण्यासाठी कार्यक्रम थांबलेला आहे, अजून आहे का? आणि दुसरी महत्वाची गोष्ट आहे की माझ्या सगळ्या महिला भगिनींना मी मनापासून धन्यवाद देतो. त्यांनी गाण्यातनं ज्या काही माझ्याकडनं अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत त्या अपेक्षा पूर्ण करण्याचा मी माझ्या राजकीय जीवनामध्ये नक्की प्रयत्न करेन. त्या गाण्यातनं अजून एक गोष्ट मला कळली, महाराष्ट्र राज्य सरकारला आणि विशेषतः आपल्या मातृभाषेला मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, त्याचा उल्लेख देखील माझ्या महिला भगिनींनी गाण्यामध्ये केला. त्याबद्दल त्यांचं मनापासून कौतुक आहे. आणि म्हणून हे देखील तुमच्या लक्षात आलं असेल की उदय सामंत फक्त मराठीवर राजकारण करत नाही, तर मराठीला न्याय मिळवून देण्याचा प्रामाणिक प्रयत्न तुमच्या आमदारांनी केला, याची देखील जाणीव तुम्ही मला करून दिली, त्याबद्दल तुमचे आभार मानतो, तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. काल देखील अशा एका मी कार्यक्रमाला उपस्थित होतो, आज काही कार्यक्रम मला बघता आला नाही, परंतु एक मात्र निश्चित झालंय, अशा मंगळागौर कार्यक्रमातलं जनजागृतीचे कार्यक्रम देखील महिला भगिनी करतायत. समाजाचं प्रबोधन करण्याचा मार्ग या मंगळागौरीतनं स्वीकारला जातोय, त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मनापासून कौतुक करतो. मोठ्या संख्येनं आपण या ठिकाणी जमला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. आणि भविष्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही याची खात्री देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.